नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी मराठी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 11वा बालीबेट या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. पहा संपूर्ण स्वाध्याय. यामध्ये प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला बाली बेटावरील विविध ललित कला लिहायच्या आहेत. तर आता आपण हा तक्ता पूर्ण करूया. यामध्ये पहा, चित्र, नृत्य, गायन आणि शिल्प अशा प्रकारे आपण या चौकटीमध्ये शब्द लिहायचे आहेत, कारण या बाली बेटावरील विविध ललित कला आहेत. अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा हा सोडवला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ. पहा, या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलेला आहे. यामध्ये बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकाने वापरलेले शब्द आणि बाली बेटावरील कलांसाठी लेखकाने वापरलेले शब्द लिहायचे आहेत. तर आपण बेटाचे वर्णन करण्यासाठी लेखकाने वापरलेले शब्द लिहूया. रत्नजडित कंठ्यातील कंठमणी आणि बाली बेटावरील कलासाठी लेखकाने वापरलेले शब्द आहेत ललित कलांचा रंगीबेरंगी गोप. अशा प्रकारे बाली बेटावरील कलांसाठी लेखकाने वापरलेले शब्द आपण या ठिकाणी लिहायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न पहिला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, खालील कल्पना स्पष्ट करा. यामध्ये अ, बाली बेट म्हणजे रत्नजडित कंठ्यातील कंठमणी आहे. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, इंडोनेशिया देश म्हणजे एखादा रत्नजडित कंठा फेकून दिल्यावर त्यातील मणी सभोवार पसरावे तसा पाचूच्या बेटांचा पुंजका आहे. बालीबेट त्या कंठमण्यातील महत्त्वाचा मुख्य कंठमणी आहे, म्हणून लेखक बालीबेट हे रत्नजडित कंठ्यातील कंठमणी आहे असे म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, अतिशय तत्पर असे बालीचे पर्यटन खाते आहे. पर्यटकांचे इथले अधिकारी मनपूर्वक स्वागत करतात. बाली बेट हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे असे लेखक म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, या बेटावर घड्याळ नावाची गोष्ट नाही. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, हॉटेल सागर बीचमध्ये लेखक अगदी अपरात्री दाखल झाले. चेहऱ्यावरचा जागरणाचा जराही ताण न दाखवता हॉटेलमधील स्वागत विभागातील चपल तरुण स्वागत करीत होते. घड्याळ नावाची गोष्ट बेटावर नाही यावरून लेखक म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वी, बाली बेटावरील बाग एकत्र कुटुंबासारखी वाटत होती. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, एक गर्द बाग सागर बीच हॉटेलच्या सागर किनाऱ्यालगत होती. त्या बागेमध्ये माडा पोपळीच्या राया होत्या. भल्या पहाटेही फुलबाग टवटवीत होती. बागेतील फुले पाहुण्यांना न्याहाळत होती. बाली बेटावरील ही बाग या सर्व कारणामुळे मुला माणसांनी लेकी सुनांनी भरलेल्या नांदत्या एकत्र कुटुंबासारखी लेखकांना वाटत होती. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 2 पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालील मुद्द्यांच्या आधारे बाली बेटाची माहिती लिहा. यामध्ये आपल्याला स्थान, घरे व हॉटेल्स, टुरिस्ट खात्याची तत्परता, निसर्ग सौंदर्य आणि या बेटाचे बदलते रूप अशा प्रकारे आपल्याला माहिती लिहायची आहे. आपण लिहूया प्रथम पहा स्थान. इंडोनेशियातील बेटाच्या समूहात बाली बेट वसलेले आहे. त्यानंतर घरे व हॉटेल्स याविषयी माहिती लिहूया. इथली घरे व हॉटेल्स निसर्गरम्य परिसरांनी वेललेली आहेत. झापांची छपरी असलेले घरे आहेत. त्यानंतर पुढील आहे टुरिस्ट खात्याची तत्परता. यामध्ये आपण लिहायचं आहे इथले पर्यटन खाते अतिशय तत्पर आहे. तरुण अधिकारी पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत करतात. त्यानंतर पुढील मुद्दा आहे निसर्ग सौंदर्य. याविषयी आता आपण लिहूया. समुद्रकिनारी हॉटेल लगत गर्द राई आहे. माडा पोपळीच्या राया आहेत. ताज्या टवटवीत फुलांनी भरलेली रोपटे आहेत. त्यानंतर पुढे आहे या बेटाचे बदलते रूप. यामध्ये लिहायचं आहे डोक्यावर विमाने घरघरू लागले आहेत. रेडिओने उरलेल्या जगाशी त्यांना जकडले आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न तिसरा खालील मुद्द्यांच्या आधारे बाली बेटाची माहिती लिहा हा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 4, खालील ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ, पहाटेला स्वप्नांची परिसमाप्ती होते म्हणतात. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, झोपेत रात्री स्वप्न पडते. अद्भुत व रम्य स्वप्नाची दुनिया असते. या स्वप्नाची दुनिया पहाटे जाग आल्यावर निघून जाते, म्हणजेच स्वप्नाची पूर्ण समाप्ती पहाटेला होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचा अर्थ लिहायचा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, 5 मिनिटातच बालीबेटाने माझे घोरणे ऐकायला सुरुवात केली. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, अतिशय तत्पर व उत्साही हॉटेलचा स्वागत कक्ष होता. लेखक हॉटेलमध्ये रात्री अपरात्री आले तरी त्यांचे स्वागत करताना त्या तरुणांच्या चेहऱ्यावर जागरणाचा जरासुद्धा ताण नव्हता. प्रवाशांच्या नेमलेल्या खोल्या त्यांनी पटापट दाखवल्या. लेखकांनी त्या खोलीत प्रवेश करताच ते इतके गाढ झोपी गेले. अशा प्रकारे आपण या ओळीचा अर्थ लिहायचा आहे. त्यानंतर पुढील ओळी आहेत ई पा, वेलींचेही अंग धुणे झाले होते. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, पहाटेही सागर बीच हॉटेलभोवतीची बाग टवटवीत होती. पहाटे पाहुण्याकडे फुलांनी भरलेली रोपटी डोळे मिचकावीत पाहत होती. दवामुळे वेली ओल्या झाल्या होत्या. अशा प्रकारे आपण या ओळीचा अर्थ लिहायचा आहे. पुढे आहे ई, त्या भाटाची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, राजदरबारी पूर्वी गायक असत. ते राजांचे गाऊन मनोरंजन करीत असत. या गायकांना भाट म्हटले जाई.
पक्षी म्हणजे सृष्टीचे भाट होत. लेखकांना पक्ष्यांचे किलबिलाट पहाटे ऐकू आले नाही म्हणून लेखक गाऊ लागले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पुढील प्रश्न आहे खेळूया शब्दाशी. या ठिकाणी आपल्याला अ आहे खालील शब्दांचा अर्थ समजून घ्या. यामध्ये आपल्याला टुरिस्टांचा स्वर्ग, अश्राफ माणसे, तंबूतला सिनेमा, किर जंगल, गाणारे भाट आणि झोपेतल्या डुलक्या या शब्दांचा अर्थ लिहायचा आहे. अ टुरिस्टांचा स्वर्ग. पा स्वर्ग ही नंदनवनाची काल्पनिक सृष्टी आहे. स्वर्गात सर्व सुखे आहेत असा समज आहे. बालीबेट हे प्रवासी माणसांना अत्यंत सुखकारी असल्यामुळे त्यास टुरिस्टांचा स्वर्ग असे म्हटले जाते. त्यानंतर पुढील शब्द आहे किर जंगल. पा याचा अर्थ होतं गच्च झाडे असलेले जंगल किंवा घनदाट जंगल. त्यानंतर पुढील शब्द आहे अश्राफ माणसे, म्हणजे अतिशय भोळी भाबडी, मनाने निर्मळ असलेली माणसे किंवा पापभिरू माणसे. त्यानंतर ई आहे गाणारे भाट. त्याचा अर्थ आहे राज्याचे मनोरंजन करणारे दरबारी गायक. त्यानंतर पुढील शब्द आहे तंबूतला सिनेमा. गावोगावी तंबू ठोकून व कनाती लावून त्यामध्ये सिनेमा दाखवणे याला टुरिंग टॉकीज असेही म्हटले जाते. पुढे आहे उ झोपलेल्या डुलक्या. यामध्ये गाढ झोप न येता मध्येच जाग येणे. अशा प्रकारे आपण या शब्दांचा अर्थ लिहायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, खालील शब्दांचे प्रत्येकी दोन भिन्न अर्थ लिहा. यामध्ये आपल्याला पहिला शब्द दिलेला आहे अभंग. अभंगाचा अर्थ होतो न भंगणारे आणि दुसरा अर्थ आहे ओव्या असलेला एक मराठी छंद प्रकार. त्यानंतर पुढील शब्द आहे बोट. तर बोटचा पहिला अर्थ असतो होडी आणि दुसरा आहे शरीराचा अवयव म्हणजेच आपल्या हाताची बोटे. अशा प्रकारे आपण शब्दांचे प्रत्येकी दोन भिन्न अर्थ या ठिकाणी लिहिलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. यामध्ये पहा आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, आता आपण त्यांचा वाक्यात उपयोग करूया. पहिला शब्द आहे उभयता. तर याचा आपण वाक्यात उपयोग करायचा आहे काका व काकी उभयता पूजेला बसले. त्यानंतर दुसरा शब्द आहे यत्किंचित ही. याचा अर्थ लिहायचा आहे 2 वाजले तरीही मला यत्किंचितही भूक लागली नाही. अशा प्रकारे आपण या शब्दांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. त्यानंतर पुढील शब्द आहे चौघडा. तर याचा आपण वाक्यात उपयोग करूया लग्नात सनई चौघडा वाजवतात. त्यानंतर पुढील शब्द आहे चित्रविचित्र. तर याचा आपण आता वाक्यात उपयोग करूया दूरवर जंगलात चित्रविचित्र आवाज येत होते. अशा प्रकारे आपण खालील शब्दांचा वाक्यात उपयोग केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक 11वा बालीबेट या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.